लग्न झालं तर त्याचं झालं लग्न, तर तो आला घरी. आता नवीन नवीन लग्न झालं म्हणजे नवीन नवीन जलवा जरा अलग राहते. हो का, या या चहा घेता, मोठी गोड गोड बोले बिचारी ते. पण आता असं होतं, लग्न झालं, ज्याच्या संग लग्न झालं तो असा मॅडोक्षाचा माणूस होता का बायकोले सकाळी मारेन संध्याकाळी बी मारे, सकाळीच बी कान करी संध्याकाळी बी कान करी. दोन तीन महिन्यात माझ्याजवळ आले, म्हणे महाराज काय करू म्हणे, माझी जिंदगी बोगस करून टाकली म्हणे ह्या माणसानं, सकाळीच बी मारते म्हणे संध्याकाळी बी म्हणे मारते म्हणे. मग मी म्हटलं तुला काय वाटते, मला तर असं वाटतं म्हणे का बुवाच बदलून टाका. मी म्हटलं बदलो. नवरा बदलवला तिनं सहा महिन्यामध्ये, कायच्यासाठी? मार कमी झाला पाहिजे. कायसाठी बदलला बुवा? मार कमी झाला पाहिजे. तोही अगोदरचा बुवा दोन टाइम मारत होता आणि दुसरा बुवा केला सहा महिन्यात तो चार टाइम मारत होता. खात जायला आता बद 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 बद. ते म्हणे महाराज कसं जी? मी म्हटलं तसंच आहे, पहिला जो देव होता त्याचा दोन टाइम सहन होते मारणं, पण दुसरा जो देव केला तो चार टाइम जरी मारत असन आपल्याकडून राहणं होत नाही. म्हणून आपुला तो देव एक करून घ्यावा. पटलं का नाही? आणि माणसाची कुलीनता चालली जाते, माणसाची कुलीनता चालली जाते. आणि एक वेळा माणसाची कुलीनता गेली, ज्या बाईले चार लोक बोलावत होते हळदी कुंकाले तिला बोलावून राहिले. ज्या भक्ताला दहा लोक राम राम करत होते, लोक म्हणते जाऊ दे गेले तो धंदा आहे म्हणते, ह्या देव झाला का तो देव, तो देव झाला का, कोणी कुलींमध्ये ठेवत नाही. म्हणून महाराज सांगतात देव एक पाहिजे, तत्वाचा देव पाहिजे, प्रेमाचा देव पाहिजे आणि आनंदाचा देव पाहिजे. विठ्ठल विठ्ठल.